श्री स्वामी समर्थ. श्रावण मास व नवनाथ पारायण यांचे महत्त्व. श्रावण महिना हा भगवान शिव व दत्तगुरू यांचा अतिपवित्र व आध्यात्मिक महिना मानला जातो. या महिन्यात नवनाथ संप्रदायाचे वाचन व पारायण केल्यास घरात सुख, शांती, आरोग्य, समृद्धी व मानसिक समाधान प्राप्त होते. नवनाथ म्हणजे दत्तगुरूंचे नव अवतार. यांच्या भक्तीसाठी नवनाथ भक्तिसार किंवा नवनाथ चरित्र ह्या ग्रंथाचे वाचन पारायण केल्यास विशेष पुण्य प्राप्त होते. नऊ नवनाथ कोण आहेत? नवनाथ म्हणजे दत्तगुरूंचे नव अवतार. मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, रेवनाथ, जलंधरनाथ, कर्पटनाथ, नागनाथ, चारपटीनाथ, कानिफनाथ आणि भरद्वाजनाथ हे सर्व नाथ श्री दत्तात्रयांच्या कृपा आशीर्वादाने सिद्ध झालेली अवतारी पुरुष आहेत. त्यांचे चरित्र वाचल्याने गुरुकृपा प्राप्त होते. नवनाथ पारायण कधी करावे? श्रावण महिन्यात कोणत्याही दिवशी सुरुवात करता येते. विशेषतः गुरुवार हा नवनाथांचा दिवस असल्याने गुरुवारी सुरू करणे श्रेष्ठ. संपूर्ण श्रावण महिनाभर रोज एक अध्याय वाचणे किंवा ऐकणे योग्य. नवनाथ पारायण विधी. रोज सकाळी लवकर उठून स्नान करून देवघरात संकल्प घेतला जातो. मी अमुक अमुक माझ्या व कुटुंबाच्या कल्याणासाठी नवनाथ पारायण करीत आहे असा संकल्प केला जातो. नंतर श्री गणेश पूजन, गुरुवंदना केली जाते. देवघरात नवनाथांचा फोटो, पुस्तक ठेवून समई, अगरबत्ती, फुले, गंध अर्पण करून पूजा केली जाते. त्यानंतर नवनाथ भक्तिसार ग्रंथातील अध्याय वाचले जातात. रोज एक, तीन, पाच किंवा संपूर्ण ग्रंथ वाचणेही शक्य असल्यास उत्तम. वाचनानंतर नवनाथांची आरती केली जाते आणि प्रसाद वाटला जातो. नैवेद्य म्हणून फळे, दूध, पोळी, साखर यांचा समावेश असावा. पारायणात पालन करावयाचे नियम. मांसाहार, तामसिक आहार, मद्यपान, राग, वादविवाद यांच्यापासून दूर राहावे. घरात शांतता व भक्तिभाव असावा. स्त्रियांनी मासिक पाळीच्या काळात वाचन टाळावे. पारायण पूर्ण झा केल्यावर पूर्णाहुती म्हणून अखंड नामस्मरण, श्री दत्तात्रय मंत्रजाप किंवा गुरुचरित्र पठण करता येते. नवनाथ पारायणाचे फायदे. हे पारायण श्रावण महिन्यात केल्याने अनेक जन्माचे पुण्य मिळते असे संत व ग्रंथात म्हटले आहे. हे पारायण केले तर आयुष्यातील अनेक अडथळे दूर होतात. त्यामुळे ह्या श्रावण महिन्यात नवनाथांचे पारायण नियमितपणे श्रद्धेने करावे. त्यांच्या कृपेने जीवनात नवा प्रकाश मिळतो. जय नवनाथ. श्री गुरु.